आणि आता आलोय ते आपल्या कड्यावरती. बघा काय तो व्ह्यू, काय ते मस्तपैकी समुद्राच्या लाटा काय. आणि या मंथ एंडला आपण कुठे चाललो आहोत?
येस, या मंथ एंडला कुठेतरी आपण.
ओके, हापूस हापूस आहे पण पायर पण पायर आहे. असं चोकून खायला प्रचंड आवडतो. आणि बघा असं वरतून असं काहीसं वातावरण, चांगलंच कडक ऊन आहे. आणि इकडे आपले नवीन ड्रायव्हर प्रेरणा. नमस्कार, माझं नाव Pragat Loke, welcome back to my blog. आणि आता आपण आहोत आपल्या गावामध्ये मिठबावमध्ये. आणि जसं तुम्हाला बोललो, आज वेळ झाली आहे ती मोठं झाडं लावायची. तर बघा इकडे आपल्याकडून कातवडवरून दोन दादा आले आहेत आपल्याकडे, तर ते आपल्याला मदत करतात आज झाडं लावायला. कारण झाडं लावणं जरा सोपं काम नाही आहे, कारण यांच्यासाठी जरा मोठा खड्डा खणावा लागतो. तर आता पप्पा लावतात पहिलं झाड. तर आता आपण लावतोय ती पहिल्यांदा सुपारी सुपारी.
सुपारी.
<laughs> सो पप्पांच्या हस्ते लावलेली आहे. शुभ मुहूर्त केला आहे. Phase one, phase two powder टाकतात आता. मुंग्यांची पावडर टाकायची आहे पहिल्यांदा. खतं आता नाही, खतं नंतर टाकणार लावणार आहोत, खतं नंतर टाकणार आहोत आपण. सो मुंग्यांची पावडर टाकलेली आहे आणि आता माती लोटा. सो शुभ मुहूर्त केलेला आहे. ओके, सो बघा आता इकडे दादाने तोपर्यंत खड्डे खणलेले आहेत. सो हा जो खड्डा आहे हा माडासाठी आहे. सो आपण माड लावतोय सात. तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. अशा प्रकारे आपण हे सात माड इथे लावतोय. म्हणजे ते कसं पाणी द्यायला पण बरोबर झालं पाहिजे. ओके, म्हणजे आता कसं तिकडून त्या माडाचं जे पाणी आहे ते इकडे येणार, इकडून इकडे येणार, इकडून इकडे येणार, ओके, इकडून तिकडे जाणार, तिकडून तिकडे, असं सगळीकडे गोल सगळं पाणी फिरणार. अशा प्रकारे आपण इथे माड लावलेले आहेत. आणि त्यानंतर मग हे बघा एक पोफळी इथे लावलेली आहे आणि दुसरी पोफळी आपण तिथे लावतोय. आणि त्यानंतर आज पप्पांना इथे मस्तपैकी एक खुर्ची दिलेली आहे. पप्पांच्या अंडर सुपरविजन आपण आता ही सगळी झाडं लावून घ्यायची आहेत. आज आज सगळी जी आपली सात तर आपल्याकडे हापूसच आहेत आणि दोन रायवळ आहेत. सगळे सगळे हापूस इकडे आहेत आणि दोन रायवळ इथे ठेवलेले आहेत. सॉरी, रायवळ नाही, पायर पायर. ओके, सो पायरीचे आंबे जेवढं होईल तेवढे या वर्षीची ही झाडं आहेत. आणि बाकी तिकडे थोडी आहेत झाडं, सो ती पण आपण लावून टाकू. सो बघा झाडं लावायला सुरुवात केली आणि आता इकडे मस्तपैकी आपली पोफळी तर लावून झालेली आहेत. पण त्याचबरोबर इकडे बघा तुम्ही बघू शकता आपले जे नारळ होते, जवळजवळ सात नारळ लावलेत आपण, तर ते आता इथे आपले लावून झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही. आणि त्याला थोडी थोडी अळी पण करून झालेली आहेत आता. तर याची अजून जरा प्रॉपर अळी आपण करू. आता मी, प्रेरणा, पप्पा, आई या सगळ्यांनी मिळून इथे मस्तपैकी ही अशी झाडं लावलेली आहेत. आणि आता ते तिकडे गेलेत ती कलमाचे खड्डे करायला आपले दादा. सो प्रेरणा, कसा होता अनुभव?
मस्त.
ओके, आणि आता आपण काय प्लॅन करत होतो की जुलैमध्ये जेव्हा मे बी आपण येऊ तर त्यावेळी होप सो सगळे झाडं येस पावसाळ्यामध्ये.
छान मुळं धरलेली असतील झाडांनी.
आता पाणी आम्ही कंटिन्युअसली देणार आहोत.
येस.
ओके, कारण विहीर आहे तर त्याच्यामुळे कसं फक्त आता एवढा हा पोर्शनच चॅलेंजिंग आहे नेक्स्ट वन मंथ, जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत आहे.
पाऊस पडत नाही तोपर्यंत.
ओके, सो हां, एकदा पाऊस झाला की काही टेन्शन नाही आहे, पण तोपर्यंत आपल्याला पाणी देऊन जगावं लागणार.
एकदा पाऊस झाला की काही.
आता जनरली तुम्ही म्हणाल की अरे यार जी कलमं वगैरे आहेत तर ती पाऊस पडल्यावरती लोकं लावतात वगैरे, पण आता आमच्यासमोर पर्याय नाही आहे, कारण आता आम्ही बारा ते तेरा तारखेपर्यंत तिथे आहोत आणि नंतर मग मी, आई, पप्पा, प्रेरणा सगळेजणं जाणार मुंबईला. तर त्यानंतर मग तुम्हाला माहिती आहे की कोणाच्या जीवावरती जर आपण एखादं काम सोडून गेलो तर त्याची होण्याची शक्यता जरा कोकणामध्ये कमीच असते. तसं काही आहेत आमची माणसं मिठबावमध्ये, तर ती करू शकतात, पण तरीसुद्धा आपल्या डोळ्यासमोर आपली झाडं लागली तर त्याचा आनंदच काही वेगळा असतो. तर त्याच्यामुळे ते आम्ही प्रयत्न करतो आहे. पाणी देण्याचा पण कलमांना रोज आम्ही सांगितलेलं आहे की बाबा रोज या जी आपली नऊच्या नऊ कलमं आहेत तर त्यांना चांगला पाणी देण्यात यावं. ओके, सो त्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. ओके, सो बघूया कसं काय होतं आणि किती कलमं होतात. आणि प्रेरणा, आपण का चाललो आहे बारा तेरा तारखेला आणि या मंथ एंडला आपण कुठे चाललो आहोत?
येस, या मंथ एंडला कुठेतरी आपण आपल्या भारताबाहेर जाणार आहोत.
भारताबाहेर जाणार आहोत. <laughs>
हो, आणि त्याचीच कुठेतरी पॅकिंग करायला आपल्याला ॲटलिस्ट दहा दिवस तरी मिळाले पाहिजे त्याच्यासाठी शॉपिंग आणि
हां, म्हणजे शॉपिंग आणि पॅकिंग दोन्ही पण. ओके, कारण जिथे चाललो आहे त्यांच्यासाठी पण आपल्याला शॉपिंग करायची आहे. ओके, सो बऱ्याच गोष्टी आहेत, आमची पण शॉपिंग बाकी आहे. सो बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. सो बघू कसं काय ते. पण आता बघा ना, आता आत्तापर्यंत जेव्हा आम्ही इथे यायचो ना तेव्हा कसं हा पोर्शनमध्ये मस्तपैकी माड असायचा, पण तो ना एम टी एम टी वाटायचा. हा बरं ना?
म्हणजे ग- रान उगवलेलं असायचं, सो तिथे जायला पण अडचणीत भीती वाटायची.
हां हां, तर बघा ना आता म्हणजे आता कसं I hope so हे सगळे माळ जगतील, या सगळ्या पोपई जगतील आणि ही सगळी कलमं जगतील. ओके, म्हणजे आता हे माड जेवढा जेव्हा मोठे होतील तेव्हा होतील. याचे नारळ बाबा ज्यांना खायचे आहेत त्यांनी खा.
शनाया प्रणित येऊन खातील.
हां येस, पण तुम्ही जगा. ओके, ते जास्त महत्त्वाचं आहे. ओके, या कलमांना हापूसच्या आणि पायरींच्या पण तेच सांगेन की तुम्ही जगा.
आम्ही आमचे प्रयत्न चालू.
आम्ही प्रयत्न करू पाणी देण्याचा तुम्हाला रोज. ओके, सो बघूया कसं काय जमतं आहे ते. आणि बघा रतांब्याचं झाड आणि भरपूर रतांबे लागले आहेत. यांचे रतांबे लवकर पिकले आहेत, आमचे तर अजून कच्चेच आहेत खालती शेळीमध्ये, माहिती नाही हे कसे लवकर पिकले. बघा भरपूर रतांबेच रतांबे.
झूम मार ना, झूम कर, झूम.
हा दिसत आहेत का रतांबे? हा बघा. आणि इकडे आता सगळे एक एक करून फंटर आलेले आहेत.
तिकडे पण.
इकडे क्रिकेट खेळतात, क्रिकेट. आणि आता दळण घ्यायला आलो आहे कुणालकडे. सो कुणालचं घर गंगा महा. बघा सुपाऱ्या आणि माड तर आपले सकाळीच लावून झालेले. सो बघू शकता दोन तीन चार पाच सहा सात सात माड. आणि इकडे जांभूळ लावून ठेवलेत, एक जांभूळ इकडे, एक जांभूळ इकडे आणि इकडे एक पेरू लावून ठेवला आहे. ओके, सो आता इकडे बरीचशी पिके झाडं लागलेली आहेत आणि तिकडे आता जवळजवळ आपली आठ कलमं लागली आहेत. सो आता त्यांना फक्त जगवायचं आहे. सो कुणालची वाईफ आहेत तर त्या पाणी देण्याचं काम करतील. हे एक आणि बाकी सगळी कलमं आहेत अशी टोटल आठ, आणि एक घराच्या बाजूला लावलं आहे तिकडे कलम. आणि बाकी अजून छोटी मोठी झाडं लावायची आहेत, पण ती झाडं उद्या सकाळी आपण लावून टाकू. आता ते कसं आहे की जे जिथे मी गाडी पार्क करतो ना, तर ते तिथून काढायचं आहे. आणि ते आता ना गाडी जिथे मी नेहमी पार्क करतो सवयीचं, तर तिथेच लावून घेणार आहे ते. म्हणजे कसं त्या कुणक्यामध्ये पूर्ण अशी झाडं लावता येतील. कित्येक वर्षापासून या झाडाच्या खालतीच अशी गाडी लावतो, पण इकडे पुढे ऊन येतं, तर त्याच्यामुळे प्लॅन आहे की इकडेच आता ते लावून घेतो असं, म्हणजे इकडेच गाडी पार्क होईल. आणि का त्यांना जायला आहे तिकडून प्रॉपर जायला पण आहे. आणि आता म्हणजे कसं इकडे सगळी झाडात लावता येतील. आता जे सगळं साफ केलं जरा मीच, ओके. आता इकडेच कलम लावलं आहे, एक उरलेलं आहे ॲक्च्युली, एक्स्ट्रा झालेला आम्हाला. तिकडे काय ऑलरेडी बरीचशी कलमं लागली, मग आता हे एक कलम इथे लावलं असं. एक कडुलिंब आहे त्याच्या बाजूला, तिथे एक कलम आहे. आपले केळी वगैरे आहेत, बघू तिकडे एक कलम आहे. सो येस, बाकी आता हे इथून निघालं ना की मग अशी लाईनीत परत अशी झाडं लावून अशी इथपर्यंत घेऊन येत आहेत, ते तिथपर्यंत जातील. मग हळूहळू आता छोटी छोटी शोभेची झाडं, चिकू, काजू अशा प्रकारची झाडं आहेत ना, ही आता इथे लावणार अशी. हा जो रस्ता आहे हा असा मध्ये राहील, समजा कधी गाडी घेऊन यायची झालीच इथे, सो मग इकडे घेऊन येता येईल. संध्याकाळची वेळ झाली आहे आणि संध्याकाळ वाटलं की आपण येणार ते आपल्या मिठबावच्या समुद्र किनाऱ्यावरती. आज पण बरेच पर्यटक आलेत बघा, मस्तपैकी पाण्यामध्ये खेळतात. आणि तिकडे अथर्व आहे आणि जय आहे, तर ते कॅच कॅच खेळतात. सो आज वाढदिवस आहे. ओके, सो वाडीमध्ये बघा, सो आज लहान मुलांचे वाढदिवस म्हणजे मजा. सो तेच सगळ्यात जास्त एन्जॉय करतात. एक एक जण जमले आहेत. हा आदो बाबा ये बाबा, आदो आदो आलाय. आदो ओके ओके, हां ठीक आहे. त्याला इकडे उभं करूया आदोला तुझ्या बाजूला. तुझा वाढदिवस कधी आहे? झाला? हे काय दोन इलेवन मार्च आहे. ओके, वा, ओके.
तुला पण लावूया.
सो बघा आई मस्तपैकी औक्षण करते. अरे वा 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 वा, मस्त दिसतोय अरे आला.
आता टीव्हीवर दाखवणार ना ते टीव्हीवर दाखवणार आहे.
सो बघा केक कापण्याआधी आपलं औक्षण, भारतीय पद्धत. आणि आता वेळ झाली ती केक कट करायची. Day to you, happy birthday to you, happy birthday dear Veer, happy birthday to you. Full cut करतोय. हा आता आईला आईला
तो बघ, हा स्माईल बघ त्याची लगेच.
सो वडील तिकडे आहेत, बाबा.
बाबा इकडून बघतायत मुलाचा मेहरीचा बड्डे. आता वेळ झाली ती बघा मस्तपैकी चिकन आणि वडे. ओके सो आणि मांजरा, लहान मुलं तिकडे बसले लाईन. मस्तपैकी जेवून घेऊया. सो शुभ सकाळ. बघा इकडे मस्तपैकी काही दिवसांपूर्वी तुम्ही बघितलं असेल तर इथे भरपूर झाडं होती आणि त्या झाडं आता गायब झाली आहेत <laughs> कारण ती सगळी झाडं लावली गेली आहेत. ओके, तिकडे पपई आहे, तिकडे आंबा आहे, इकडे आंबा आहे. ओके बघा त्या कोपऱ्यात आता चिकू लावला आहे, इकडे आता आवळा लावला आहे. तर आता बघा हे असं इथून कंपाऊंड आहे ना, हे असं तिथपर्यंत जाणार आणि तिकडून असं वाढणार. ओके, इन फ्युचरमध्ये. तर आता तिथे झाडं लावायला सुरुवात केली. एक मोठं झाड लावून सोडून दिलेलं आहे. ओके, आणि आवळा. बाकी तर बघा इथे सगळी दिसत असतील तर फुलझाडच फुलझाड आहे. इकडे हा बट्टा मोगरा, जास्वंद, बोगनवेल सध्या तशीच ठेवून दिल्यात कारण त्यानंतर पावसाळ्याच्या आधीच लावणार आहे. आणि ते काय काटेरी असतात. ओके, आणि ते आता लावलं तर तिथपर्यंत म्हणजे त्या गेटच्या बाजूला लावायचे, तर आता पाणी नाही मिळणार त्यांना. एवढं लांब पाईप घेऊन जाणं शक्य नाही आहे. घराच्या आजूबाजूपर्यंत इथपर्यंत पाईप जातो त्या कोपऱ्यापर्यंत. तर त्याच्यामुळे आता बघा इथे आपला आवळा आहे, इथे ही छोटी छोटी फुलं आहेत, हा इथे कणेर आहे. ओके सो बाकी आता ऑलमोस्ट सगळे झाडं आहेत. आता इथे बोगनवेल थोडी ठेवली आहेत. तिकडे पण बघा याच्यासारखीच इथे अजून छोटी छोटी झाडं आणून लावलेली आहेत. ओके सो तिथे अजून एक छोटं झाड आहे बघा जास्वंदाचं. इथे आपलं गवती चहा. ओके सो यस जाई जुई. सो मिशन झाडं कंप्लीट. ओके सो ऑलमोस्ट हे बघा इकडे एक गुलाब लावला छोटासा, आणि बाकी इथे एक झाड लावलं अजून एक शोभेचंच झाड आहे ते. ओके सो बघा तिथे एक छोटंसं लावलं आहे, दिसत असेल तुम्हाला, हे बघा. आणि बाकी आता आहेत सगळी झाडं. ओके, आंबा म्हणा आणि नारळ म्हणा. सो आता मेन काम आहे की त्यांना पाणी द्यायचं. तर आत्ताच लाईट गेली आहे, त्याच्यामुळे आता आत्ता पाणी देता येणार नाही, पण आज देऊ पाणी त्यांना. दोन टाईम पाणी दिलं तरी काय हरकत नाही आहे. जर आता फक्त नजर मारून बघून येतो की काय झाडांची परिस्थिती आहे ते. सो दुपारची वेळ आहे आणि आता मी माझं सेटअप वरती बनवला आहे. ओके सो बघा मस्तपैकी इकडे आंबे तर आहेत आणि आवळे पण आणलेले, तर ते पण खातो आणि शूटिंगचा प्लॅन करतो आहे. आणि इथे मस्तपैकी बेडरूम, बेडरूममधून मस्तपैकी अशी खिडकी आणि खिडकीतून दिसणारी ही सगळी अशी झाडं. आणि आता ना एक पायरचा आंबा आहे. कोणाकोणाला पायरचा आंबा आवडतो? मला तो खूप आवडतो. ओके, हापूस हापूस आहे पण पायर पण पायर आहे, असा चोकून खायला प्रचंड आवडतो. आणि बघा असं वरतून असं काहीसं वातावरण, चांगलंच कडक ऊन आहे. उन्हामध्ये जाणं जरा अवॉइडच करा. आणि वरतून बघा ना सगळी फुलं कशी वाटत आहेत छानपैकी, भारीच ना. <laughs> सो तिकडे एक तो चिकूच असा वेगळा आहे, पण त्याला जरा माती बिती टाकायची आहे आणि करू आपण सगळं प्रॉपर एकदम. Let's see. आणि बघा माड. ओके, आणि आज जरा आंबा संपवतो आणि नंतर मग एक शूट पण आहे, तर शूटला पण बघूया कसं काय होतं सगळं. आणि आता मस्त संध्याकाळची वेळ झाली आहे आणि संध्याकाळ झाली ना म्हणजे अशी पाच वाजले ना की एवढं बरं वाटतं ना, कारण दिवसभर म्हणजे दहा वाजल्यापासून जे कडक ऊन असतं ना तर ते जवळजवळ चार साडेचारपर्यंत असतं आणि पाच वाजल्यानंतर जरा प्लेझेंट होतं. आणि स्पेशली आता आमच्याकडे, कारण आपण समुद्राच्या जवळ आहोत, त्याच्यामुळे जरा हवा वगैरे पण असते. तर आत्ताच झाडांना पाणी देण्याचं काम चालू आहे. सो बघू शकता तुम्ही ऑलमोस्ट झाडांना पाणी देण्याचं काम इकडचं तर झालेलं आहे सगळ्या झाडांना. आता फक्त आपली ही जी आहेत शोभेची झाडं ती ती लावायची राहिलीत, पण ती लावू आपण नंतर. तिकडे चिकूला पण झाला आहे, इकडे आवळ्याला झाला आहे, इकडे पम्यादादा आहे, पम्यादादा पाणी भरतो आहे आणि त्याच्याशिवाय इकडे आंब्या केळी सगळं झालं आहे. आता आमच्या केळी पण जरा परिपक्व झाली आहेत, तर बघूया आता त्या केळी पण काढायची आहेत. पण तिकडे आता माडांना आणि आंब्या हापूस आंब्याला पण झाड देण्याचं काम चालू आहे. तिकडे पप्पा आहेत, पप्पा पण वॉकला निघालेत आणि आपण पण आता संध्याकाळची वेळ झाली तर मस्तपैकी चला निघूया समुद्रावर जायला. काय म्हणता, ही केळी रेडी झाली आहेत का आता? बघा काय म्हणता तुम्ही, काढली पाहिजेत वाटतं ना, कारण ही गावठी केळी आहेत तर ही आता एवढीच होणार असं म्हणणं आहे काही जणांचं. तर तरीसुद्धा अजून एक चार पाच दिवस आपण आहोत इकडे गावाला, तर त्याच्यामुळे त्याच्या अनुषंगाने आपण ती काढूया. आणि हे बघा पाणी पपईला पण पाणी भरपूर मिळत राहतं. तर चला आता प्रेरणाने गाडी काढलेली आहे आणि ते बघा ते जे आपण काढलं आहे ते सध्या इथे ठेवलं आहे आणि ते आता इथे लावून घेतो आहे. आणि प्रशस्त होईल म्हणजे कसं आंब्याच्या झाडापासून या गडग्यापर्यंत आणि असं म्हणजे काय गाडी पण राहील, एखादी बाईक आली स्कूटी आली ते पण राहील आणि शेल्टर पण होईल छानपैकी. तर प्रेरणा आता ऑलरेडी पुढे गेली आहे गाडी घेऊन, आता मला चालत जावं लागेल. तो बघा आता आम्ही गाडीने निघालो आहे ते परत एकदा खुडसामध्ये मस्तपैकी सनसेट होतोय आणि इकडे आपले नवीन ड्रायव्हर प्रेरणा. सो प्रेरणा आता बऱ्यापैकी चालवायला लागली. त्या दिवशी मी तिला हायवेला पण चालवायला दिलेली, तर हायवेला पण तिने चालवलेली थोड्या वेळासाठी गाडी. तर आता नवीन ड्रायव्हर रेडी करतोय, कारण आता मला आता ड्रायव्हिंग करून करून कंटाळा आला. तर रेडी होतो ड्रायव्हर, महिन्याभरात ते रेडी होईल मुंबई गोवासाठी. प्रेरणा होईल काय मुंबई गोवाला?
नक्की.
हां येस.
<laughs> नक्की नक्की नक्की.
आणि आज ड्रायव्हर आपल्याला सुखरूप घेऊन आले ते खुडसामध्ये. येस. चला मस्तपैकी सनसेट होतोय. आता बघा जरा गवत कमी झालंय त्यामुळे सगळं क्लिअर दिसायला लागलंय. चालत चालत जाऊया. आणि यावेळी कसं होतं, आपले श्रीदेव रामेश्वर याच रस्त्याने कुणकेश्वरच्या दर्शनाला गेलेले, त्यामुळे तो रस्ता बघा आता प्रॉपर जरा बनवलेला आहे वरपर्यंत. सो बघा मस्त सनसेट आणि बेस्ट ऑफ the view. काय म्हणता, हा असं ना असं व्हॅलीसारखा व्ह्यू आहे. म्हणजे हा जो डोंगर आहे ना तो असा स्लोप होतो, खाली जातो असं उतरत उतरत उतरत, आणि त्यामुळे कसं तुम्ही इथे जरी असला तरी तुम्हाला असं थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू मिळतो. तर त्याच्यामुळे ही जागा एकदमच भारी वाटते. आणि आकाशात बघा मस्तपैकी घारी उडतात, काय विचार करत असतील त्या. ते बघ त्या घारीने काहीतरी पकडलं आहे का प्रेरणा पायामध्ये?
दिस छोट तर दिसतंय, एकदम बारीक काहीतरी आहे.
हां हा बघा बघा बघा, I don't know तुम्हाला दिसतंय की नाही.
आहे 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 बारीक. ही डाव्या साईडची.
बघा त्याचे, हां
हळूहळू हे करते.
तिच्या पायामध्ये काहीतरी आहे, मासा आहे.
हो आहे.
ओके, सो बघा, ती आता येईल खालती. येस. आणि आता आलोय ते आपल्या कड्यावरती. बघा काय तो व्ह्यू, काय ते मस्तपैकी समुद्राच्या लाटा, काय तो बीच, निळसर पाणी आणि असं हे जंगल आणि जंगलातला बिबट्या. <laughs> ते आल्यावरती ना मन असं शांत शांत होऊन जातं ना, भारीच, काय म्हणता. सो बघा, सूर्यास्त झालाय आणि कोणीच नाही, कित्येक किलोमीटर लांब लांबपर्यंत कोणीच नाही. जस्ट मी आणि प्रेरणात बसलो इकडे. येस. सो घरी आलो आहे, छान जेवण झालो आहे अँड जस्ट थोडं काम संपल्यानंतर आता न्यूज बघत होतो. आता म्हणजे इंडियाने ज्या प्रकारची ॲक्शन्स घेतली आहे पाकिस्तान अगेन्स्ट, ओके, सो म्हणजे आर्थिक गोष्टींवरती जी पाकिस्तानची नाकेबंदी केली आहे ना, समजा पाणी म्हणा किंवा ज्या प्रकारचा जे ट्रेड होता तर ते सस्पेंड केलं आहे, तर ते तर करणं आवश्यक आहेच. पण त्याच्याशिवाय I think it's a high time, okay, इंडियाला आपली स्वतःची व्हॅल्यू कळली पाहिजे. We are almost a four trillion economy now आणि एक्सपेक्टेड आहे by two thousand forty seven will be, समजा ती थर्टी ट्रिलियन इकॉनॉमी नाही झालो तरी we will be around twenty trillion economy, fifteen trillion economy तर नक्कीच होऊ. आणि पाकिस्तानची इकॉनॉमी आज वन ट्रिलियन पण नाही आहे आणि ती अधोगतीला चालली आहे, म्हणजे ती जवळपास नष्ट होते. सो आज आपण अशा एका देशाबद्दल बोलतो आहे की त्यांची खरोखरच लायकी नाही आपल्यासमोर. सो बघा, ज्या ज्या देशांनी जगावरती राज्य केलं तर त्यांनी नेहमीच एकच पॉलिसी वापरली, ती म्हणजे divide and rule. It's a time, okay. <laughs> म्हणजे ऑनेस्टली मला तर असं वाटतं की we should divide Pakistan again, okay. So that should be our policy आणि लाँग टर्म पॉलिसी, ओके. कारण सो तो देश आता ऑटोमॅटिकली डिव्हिजनवरती उभा आहे, ओके. आणि कुठे ना कुठेतरी आपण त्याला थोडा सपोर्ट केला, खतपाणी घातला, that is more than enough, okay. आणि जेवढी आर्थिक तंगी वाढेल त्यांची, तसंच त्यांचेच जे प्रांत आहेत, ओके, जे बलुचिस्तान आहेत, ओके, जे ख खैबर पख्तूनवा आहेत किंवा गिलगिट बा बल्ट किंवा गिलगिट बाल्टिस्तान आहेत किंवा आझाद काश्मीर आहे, तर ते त्यांच्यापासून सेपरेट होतील. मे बी इन फ्युचरमध्ये सिंध पण होईल आणि नुसता पंजाब म्हणजेच आता तर पाकिस्तान राहील, which is actually factually true, okay. कारण पंजाबच डॉमिनेट करतो त्यांचं पॉलिटिक्स, बाकीच्यांना तर स्वातंत्र्यच हवं आहे पंजाबपासून, म्हणजे त्यांच्या देशातल्या पंजाबपासून किंवा तिथल्या मिलिटरीपासून किंवा तिथल्या पॉलिटिशियनपासून. सो तसं झालं तर नथिंग लाईक it, म्हणजे आपल्या आजूबाजूला असं कोणती मोठी सुपर पॉवर राहणार नाही किंवा आण्विक पॉवर राहणार नाही, except China. China will be there, कारण चायना पाच हजार वर्षापासून होती, आपण पाच पाच हजार वर्षापासून आहोत. सो ती तर राहील. सो चायनाचं नंतर बघूया, आधी आजूबाजूच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तर आपण सेटल करूया. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.